छत्तीस जिल्हे, छत्तीस बातम्या. न्यूज जी नाईन महाराष्ट्र, उत्तर तुमच्या प्रश्नांचे.
येवल्यातील विंचूर चौफुलीवरील वाहतूक कोंडीमुळे आज पुन्हा एकदा पंधरा वर्षीय तरुणीला आपला जीव गमवावा लागल्याची दुर्दैवी घटना घडली आहे. भूमिका परेश पटेल असं या विद्यार्थिनीचं नाव असून विंचूर चौफुलीवरील वाहतूक कोंडीचा मुद्दा पुन्हा एकदा ऐरणीवर आलाय. भूमिका ट्युशन संपवून घरी परतत असताना विंचूर चौफुली येथे रस्ता ओलांडत असताना हा अपघात झालाय. या अपघातामध्ये भूमिकाचा जागीच मृत्यू झालाय. याबद्दल अधिक माहिती अशी की मनमाडच्या दिशेने जात असलेला टँकर क्रमांक एम एच शून्य चार एच डी पंचेचाळीस तीस या टँकरखाली भूमिका पटेल सापडली आणि तिचा जागीच मृत्यू झालाय. अपघातामध्ये मुलीची सायकल ही टँकरने थेट बस स्थानकापर्यंत ओढत नेली आहे. दरम्यान या अपघातानंतर स्थानिक तरुण आणि चौफुलीवरील गणेश मेडिकलचे संचालक अरुण काळे यांनी पाठलाग करत सावरगाव येथे हा टँकर अडवला. सदर टँकर चालकाला पोलिसांच्या ताब्यात देण्यात आलं. येवल्यातील विंचूर चौफुली येथे नेहमीच अपघात होतात, परंतु याची येवला प्रशासन काही दखल घ्यायला तयार नाहीये. कित्येक दिवसांपासून विंचूर चौफुली येथे सिग्नल यंत्रणा बसवण्याची नागरिकांची मागणी आहे, परंतु प्रशासन झोपेचं सोंग घेऊन पडलेलं आहे. त्यामुळे आज एका पंधरा वर्षीय निष्पाप तरुणीला आपला जीव गमवावा लागलाय. आता तरी येवला प्रशासन जागं होईल का आणि येवला येथील विंचूर चौफुलीवर सिग्नल यंत्रणा कार्यान्वित होईल का, याकडे येवलेकरांचं लक्ष लागलंय. तर पुढील तपास येवला शहर पोलीस करतायत. न्यूज जी नाईन महाराष्ट्रासाठी अनिस पटेल, येवला.